काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून. ढोल ताशाचा झणकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला. ढोल ताशाचा झणकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला, गणपती बाप्पा डोलत आला. टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून. पिवळा पितांबर नेसून गुलालाचा चढला तो भार, पिवळा पितांबर नेसून गुलालाचा चढला तो भार. आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटण, आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटण, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून. जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर. जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर, कपाळी टिळा चंद्राची कोर. आवडीचे मोदक साऱ्या भक्ताला देई वाटून, आवडीचे मोदक साऱ्या भक्ताला देई वाटून, उंदराचे वाहन दिसत त्याला शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचे वाहन त्याला दिसत शोभून.
पार्वतीच्या गणराया गरीबाला तू पावशील का, चतुर्थीच्या सणाला? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? पार्वतीच्या गणराया गरीबाला तू पावशील का? चतुर्थीच्या सणाला बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? ढोल ताशाच्या गजरात तुझे स्वागत करीन, टाळ मृदुंग गोपाळ संगतीन तुझे भजन गाईन. ढोल ताशाच्या गजरात तुझे स्वागत करीन, टाळ मृदुंग गोपाळ संगतीन तुझे भजन गाईन. लाली लाल गुलाल उधळीत रंगात येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? पार्वतीच्या गणराया गरीबाला तू पावशील का? चतुर्थीच्या सणाला बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? सांज सकाळी गणेशा आरती तुझी मी करीन, सांज सकाळी गणेशा आरती तुझी मी करीन. हार जास्वंदी फुलाचा दुर्वा तुला मी वाहीन, हार जास्वंदी फुलाचा दुर्वा तुला मी वाहीन. उकडीचे मोदक बाप्पा तू आवडीन खाशील का? उकडीचे मोदक बाप्पा तू आवडीन खाशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? पार्वतीच्या गणराया गरीबाला तू पावशील का? चतुर्थीच्या सणाला बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? तू सुखाचा करता माझे दुःख घे तू सुखाचा करता, माझे दुःख घे हारून. माझे प्रेमाचे दोन बोल बाप्पा घे तू ऐकून. माझे प्रेमाचे दोन बोल बाप्पा घे तू ऐकून. या भोळ्या दासीला भजनाला तू संगत देशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का? पार्वतीच्या गणराया गरीबाला तू पावशील का? पार्वतीच्या गणराया गरीबाला तू पावशील का? चतुर्थीच्या सणाला बाप्पा माझ्या घरी तू येशील का? बाप्पा माझ्या घरी तू येशील का?
उंदरावर बसून आलाया माझा गणपती, उंदरावर बसून आलाया माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आलाया माझा गणपती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. गणपती बसला उंदरावर, मोदक ठेवला हातावर. गणपती बसला उंदरावर, मोदक ठेवला हातावर. शोभून दिसतो चांदीच्या मखरत गणपती, शोभून दिसतो चांदीच्या मखरत गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आलाया माझा गणपती, उंदरावर बसून आलाया माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झालाय मनी किती, काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. चला उगाळूया चंदन, मनोभावे करूया वंदन. चला उगाळूया चंदन, मनोभावे करूया वंदन. मुकुटात शोभतात हिरे माणिक आणि मोती, मुकुटात शोभतात हिरे माणिक आणि मोती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आलाया माझा गणपती. उंदरावर बसून आलाया माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. चला उधळूया गुलाल, वाहूया जास्वंद लाल. चला उधळूया गुलाल, वाहूया जास्वंद लाल. दुर्वाच्या जुडीचा मान वाहूया गणपती. दुर्वाच्या जुडीचा मान वाहूया गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती. उंदरावर बसून आलाया माझा गणपती. उंदरावर बसून आलाया माझा गणपती. काय बाई सांगू आनंद झाला मनी किती.
श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया. बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया. सण वर्षाचा आला मोठा, गौरी आणि गणपतीचा. आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला. घरोघरी गणेशाला पूजूया, घरोघरी गणेशाला पूजूया. बाप्पा गजानना गजानना मोरया. बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया. कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा. कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा. पूजा करुणी नमन करा, गौरी आईचा भरावसा. पूजा करुणी नमन करा, गौरी आईचा भरावसा. महापूर भक्ताची गर्जना, महापूर भक्ताची गर्जना. बाप्पा गजानना गजानना मोरया. बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया. तूच तारक विश्वाचा, मारले अमला सुराला. मानयाला सर्वांचा, मान हिरव्या दुर्वाचा. तूच तारक विश्वाचा, मारले अमला सुराला. मानयाला सर्वाचा, मान हिरव्या दुर्वाचा. भक्ती भावाने प्रदक्षिणा घालूया, भक्ती भावाने प्रदक्षिणा घालूया. बाप्पा गजानना गजानना मोरया. बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया. बाप्पा गजानना गजानना मोरया.
काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या आंघोळीला कापूरवडी ग बाई, कापूरवडी. गणपतीच्या आंघोळीला कापूरवडी ग बाई, कापूरवडी. गणपतीच्या पाठीवरी नागाची फडी, गणपतीच्या पाठीवरी नागाची फडी. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा.
गणपतीच्या प्रसादाला केशरी आंबा ग बाई, केशरी आंबा. गणपतीच्या प्रसादाला केशरी आंबा ग बाई, केशरी आंबा. गणपतीच्या भोवताली नाचती रंभा, गणपतीच्या भोवताली नाचती रंभा. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला लाडू मोदक ताट ग बाई, लाडू मोदक ताट. गणपतीच्या प्रसादाला लाडू मोदक ताट ग बाई, लाडू मोदक ताट. गणपतीच्या भोवताली समया दाट, गणपतीच्या भोवताली समया दाट. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा, बाई आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा.